घरगुती पद्धतीचे चुलीवरील शाकाहारी आणि मांसाहारी चविष्ट जेवण मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण हॉटेल शिवानी, मोहिते फूड समोर, आजरा रोड, गडहिंग्लज. हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघातून डॉक्टर रियाजभाई शमंजी यांनी आपल्या मोजक्या कार्यकर्त्यांसह आणि पदाधिकाऱ्यांसह जिल्हा परिषदेसाठी फॉर्म दाखल केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
ज्या वेळेला मुंबईत होतो त्यावेळेला बाळासाहेबांच्या बरोबर मी काम केलेला शिवसैनिक आहे आणि ह्या वेळेला 100% गडहिंग्लज तालुक्यातून शमंजी साहेब निवडून येणार हे मी ग्वाही देतो.
यांचा उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शमंजी साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा?
प्रथम वंदन उद्धव साहेबांना, द्वितीय वंदन आदित्य साहेबांना. आमचे नेते म्हणजे रियाजभाई समंजीत आणि मना गर्व आहे, पहिलाच तिकीट जे मिळाले हे समंजी साहेबांना हलकर्णी जिल्हा परिषदमधून मिळाले. ह्याच्या आधी उद्धव साहेबांनी तिकीट कुठं दिलं नव्हतं काय, आता समंजी साहेबांना मिळाले. ह्यासाठी सगळे शिवसैनिक पेटून उठलेले आहेत काय, आणि साहेबांना विजयी केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही ही ग्वाही देतो. आणि जल्लोष हा आमचाच असणार, मशाल ही प्रत्येक घरात पेटलीच जाणार.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना वंदन करून मी आज रियाजभाई समंजी साहेबांचा फॉर्म भरायला आलोय. साहेब आमच्या जिल्हा परिषदमध्ये पहिल्यांदा उभारलेत आणि त्यांना आम्ही निवडून आणणार आणि ते प्रत्येक घरापर्यंत आता 19 गावामध्ये पोचलेले आहेत आणि त्यांचं काम चांगलं आहे, त्यांना आम्ही निवडून 100%.
आवाज कुणाचा?
डॉक्टर रियाजभाई शमंजी त्यांनी जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणजे त्यांनी आम्हाला मिळालेले आहेत गोरगरीब जनतेला आणि त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून आम्ही सर्व मतदारसंघातले लोक, 19 गावातले लोक आम्ही त्यांना निवडून देणारच आहे आणि असं आम्ही ठरवूनच आलोय आता. हा कामं करतात, तो गोरगरिबांचा नेता आहे, गोरगरिबांचा नेता आहे म्हणून आम्ही त्यांना निवडून देणार.
प्रत्येक गावातून एक उत्तेजनार्थ मला वाटतं सगळ्यांनी मिळून एक वेगळ्या पद्धतीनं आज या गडहिंग्लजमध्ये हलकर्णी जिल्हा परिषदेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं माझा म्हणजे रियाजभाई शमंजीचा अर्ज भरण्यासाठी सगळेजण इथं आलात, त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा शिवसेनेच्या वतीनं तुमचं मी सगळं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपण गेले कित्येक दिवस वाट बघत होतो की हा दिवस कधी येतोय आणि प्रत्येकाला एक वेगळी उत्कंठा लागलेली आहे की कधी एकदा आपण हा फॉर्म भरतोय आणि कामाला लागतोय. माझ्या माहितीप्रमाणे आज फॉर्म भरायचा दिवस होता. हलकर्णीच्या रामलिंगेश्वर आणि आमच्या मासाहेबीच्या दर्ग्यात जाऊन सर्ग्यामध्ये महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आपण ह्या फॉर्म भरायला सुरुवात केली. सगळेजण इथपर्यंत आलात, सगळ्यात बऱ्यापैकी उपस्थिती लाभली आणि प्रत्येक कार्यकर्ता हा तिथला मतदारसंघातला उमेदवार आहे असं आता तुम्ही समजायचं. मी एकटा रियाजभाई शमंजी नाही आहे, तर तुम्ही सगळेजण त्या त्या गावामध्ये रियाजभाई शमंजी आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या उद्याच्या या जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा भगवा कोल्हापूरमध्ये हलकर्णी जिल्हा परिषदमधून गेला पाहिजे याची आपण सगळ्यांनी दक्षता घेऊया आणि आपण कामाला लागूया.
हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघामधून डॉक्टर रियाजभाई शमंजी यांचा फॉर्म आज दाखल केलेला आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज गडहिंग्लजमध्ये पहिल्यांदाच मला वाटतं आपण एक हलकर्णीमधला एक नंबरचा प्रभागातला एक नंबरचाच फॉर्म भरलेला आहे. त्याच पद्धतीने रियाजभाईंच्या पाठीमागं उभं राहून एक नंबरचं मतदान घेऊन नक्कीच गुलाल उडवण्यासाठी परत याच ठिकाणी येऊया. आणि शिवसैनिकांना माझी एवढीच विनंती आहे, आपल्या पक्षाला आज रियाजभाईंच्या संबंधीच्या माध्यमातून आपल्याला एक चांगला चेहरा त्या हलकर्णी मतदारसंघामध्ये मिळालेला आहे. गेली जवळजवळ 6-7 महिने त्यांनी पायाला फिंगरी बांधलेली आहे. प्रत्येक गावामध्ये जाऊन आपापला संपर्क वाढवलेला आहे. जिथे शिवसैनिक अजून पण संपर्कात आले नसतील अशा सुद्धा लोकांनी आपलं जीवाचं रान करूया आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेला आपलं घरचं, आपल्या शेजारी आणि आपल्या मित्रमंडळी आणि नातेवाईक जे जे हलकर्णी मतदारसंघामध्ये आपले नातेवाईक संबंधित असतील त्या सर्वांना संपर्कात घेऊन रियाजभाई संबंधीच्या निमित्तानं आपली पक्षाची मशाल तिथं तेजोमय करूया आणि या उमेदवाराच्या पाठीमागं राहून 100% आपण सर्वजण जीवाचं रान करूया. आजपासून ही लढाई चालू झालेली आहे. आता सगळं काम बाजूला ठेवा, घरची कामं, सणवार सगळं बाजूला ठेवून पूर्ण वेळ पक्षासाठी देऊन आपण जर का झटलो तर ही जागा आपल्याला 100% विजयाच्या बाजूने जाताना दिसते. आज आपण फॉर्म भरायला आलेला मॉब बघितला तर समोरच्या उमेदवाराला नक्कीच धडकी भरणार आहे, कारण शक्ती प्रदर्शन केल्यानंतरच आपल्या पक्षाची खरी ताकद, शिवसेनेची ताकद ही समोरच्या उमेदवाराला धडकी भरवण्यासारखी असते आणि शिवसेनेच्या नावातच अंगार असल्यामुळं शिवसेनेचा उमेदवार हा विजयापर्यंत पोहोचणार ही आम्ही खात्री बाळगतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.